नमस्कार, मी निखिल आणि आपण पाहताय बोल भिडूचा विशेष भाग पाच पॉईंटमध्ये लोकसभा. बोलभिडूच्या या विशेष भागातून आपण महाराष्ट्रातील प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचा इतिहास, इथली राजकीय व सामाजिक समीकरणं, सध्याचं राजकारण अशा महत्त्वाच्या गोष्टींचा आढावा घेणार आहोत. तर आज आपण पाहूया गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात नेहमीच भाजपचं वर्चस्व राहिलंय. आता इथं भाजपचे Ashok Nete विद्यमान खासदार आहेत. त्यांनी सलग दोन वेळा निवडणूक जिंकली असून पक्षानं त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. तर काँग्रेसनं इथून डॉक्टर namdeo kirsan यांना तिकीट दिलंय. विशेष म्हणजे किरसान यांनी आतापर्यंत एकही निवडणूक लढवलेली नाहीये, पण त्यांच्या मतदारसंघातील दांडगा जनसंपर्क पाहता काँग्रेसनं त्यांच्यावर विश्वास टाकलाय. त्यामुळे इथून भाजपा विजयाची हॅट्रिक करणार की काँग्रेस हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून घेणार? गडचिरोली चिमूरमधील नेमकी राजकीय समीकरणं काय असू शकतात? गडचिरोली लोकसभेचा आढावा घेऊयात पाच पॉईंटमधून. तर आपला पहिला पॉईंट आहे गडचिरोली लोकसभेची भौगोलिक रचना आणि इथली जातीय समीकरणं. गडचिरोली चिमूर हा क्षेत्रफळाच्या दृष्टीनं महाराष्ट्रातील सर्वात मोठा मतदारसंघ आहे. राज्याच्या पूर्वेकडील सगळी सीमारेषा व्यापणारा लांबलचक मतदारसंघ म्हणून देखील गडचिरोलीची ओळख आहे. हा मतदारसंघ तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि छत्तीसगड अशा तीन राज्यांच्या सीमेवर वसलेला आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीनं विचार केला तर मतदारसंघातील एका टोकाहून दुसऱ्या टोकापर्यंत जाण्यासाठी तब्बल चारशे पन्नास किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात गोंदिया जिल्ह्यातील आमगाव, गडचिरोली जिल्ह्यातील आमरोरी, गडचिरोली आणि आहेरी तर चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी आणि चिमूर अशा एकूण सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. गडचिरोली हा नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून देखील ओळखला जातो. भामरागड आणि धानोरा परिसरात नक्षल कारवाया होत असतात. वैनगंगा ही या मतदारसंघातील प्रमुख नदी असून ती बारमाही वाहते. असं असलं तरी जिल्ह्यात फारसे सिंचनाचे प्रकल्प नाही आहेत. जिल्ह्यात पाऊस चांगला असल्यामुळं इथं खरीप आणि रब्बी दोन्ही प्रकारची पिकं घेतली जातात. धान हे येथील प्रमुख पीक आहे. मूग, ज्वारी, बाजरी अशी इतरही पिकं इथं मोठ्या प्रमाणावर घेतली जातात. तसंच टेंबर किंवा तेंदू हा सुकामेवा देखील इथं पिकवला जातो. याशिवाय हा जंगलाचा भाग असल्यामुळं इथं सागाचं उत्पादन देखील मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. अलीकडेच दिल्लीत जी नवीन संसद इमारत उभारली गेली आहे त्यात येथील सागाच्या लाकडाचा वापर करण्यात आलाय. उद्योगधंद्यांबाबत सांगायचं झालं तर लोह खनिजाचं उत्पादन घेणारा सुरजागड लोह प्रकल्प वगळता इतर मोठे प्रकल्प आढळत नाहीत. तर ही होती इथली भौगोलिक रचना. आता इथली जातीय समीकरणं देखील पाहूयात. हा प्रामुख्यानं आदिवासी बहुल मतदारसंघ आहे. इथं जातीवरून फारसं राजकारण केलं जात नाही, त्यामुळे इथं जात फॅक्टर फारसा महत्त्वाचा ठरत नाही. आदिवासी पाठोपाठ इथं ओबीसींची संख्या देखील सर्वाधिक आहे. तुरळक ठिकाणं सोडली तर इथं मराठा समाजाचं अस्तित्व नाहीये. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातील एकूणच सामाजिक आकडेवारी सांगायची झाली तर इथं आदिवासी सदोतीस टक्के, ओबीसी पंधरा टक्के, तसंच मुस्लिम मतांची संख्या पन्नास हजार आणि तेलुगू भाषिकांची संख्या एक लाखाच्या आसपास आहे. आता दुसऱ्या पॉईंटमध्ये पाहूया गडचिरोली लोकसभा मतदारसंघाचा आजवरचा इतिहास. तर दोन हजार आठच्या मतदारसंघ पुनर्रचनेनुसार गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आलाय. तत्पूर्वी हा मतदारसंघ चिमूर नावाने ओळखला जायचा.
मतदारसंघाची निर्मिती झाल्यानंतर दोन हजार नऊमध्ये इथून काँग्रेसचे मारोतराव कोवसे पहिल्यांदा खासदार झाले. त्यांनी भाजपचे अशोक नेते यांचा पराभव केला होता. काँग्रेसनं इथून विजयाची ओपनिंग केली असली तरी मागील दोन निवडणुकांमध्ये इथं भाजपनं आपलं वर्चस्व निर्माण केलंय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये दोन्ही वेळा इथं भाजपचे अशोक नेते आणि काँग्रेसचे डॉक्टर नामदेव उसेंडी यांच्यात लढत झाली होती. या दोन्ही लढतीत अशोक नेते यांनी विजय मिळवला होता, तर नामदेव उसेंडी यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. मागील दोन निवडणुकांमध्ये इथे भाजपनं चांगलंच वर्चस्व प्रस्थापित केलंय असं म्हणता येतं. आता तिसऱ्या पॉईंटमध्ये पाहूया गतटर्मची इलेक्शन आणि राजकारण. दोन हजार चौदामध्ये भाजपचे अशोक नेते आणि काँग्रेसचे नामदेव उसेंडी यांच्यात थेट सामना झाला होता. तेव्हा नामदेव उसेंडी हे गडचिरोलीचे विद्यमान आमदार होते, तर अशोक नेते हे गडचिरोलीचे दोन टर्मचे माजी आमदार होते. दोन हजार नऊमध्ये लोकसभा आणि विधानसभा अशा दोन्ही ठिकाणी अशोक नेते यांचा पराभव झाला होता, पण दोन हजार चौदाची मोदी लाट त्यांच्या पथ्यावर पडली. या निवडणुकीत अशोक नेते यांनी नामदेव उसेंडी यांचा तब्बल दोन लाख छत्तीस हजार सहाशे चाळीस मतांनी पराभव केला. या निवडणुकीत नेते यांना पाच लाख पस्तीस हजार सहाशे सोळा मतं मिळाली, तर नामदेव उसेंडी यांना दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे शहात्तर मतं मिळाली. तर बहुजन समाज पार्टीच्या रामराव ननावरे यांनी सहासष्ट हजार आठशे सत्याहत्तर मतं मिळवत तिसऱ्या क्रमांकावर झेप घेतली होती. गडचिरोली चिमूरमध्ये दोन हजार एकोणीस मधलं चित्र फारसं वेगळं नव्हतं. इथं पुन्हा एकदा अशोक नेते विरुद्ध नामदेव उसेंडी असाच सामना झाला, पण अशोक नेते यांच्या मताधिक्यात मात्र मोठा फरक पडला. या निवडणुकीत अशोक नेते यांनी नामदेव उसेंडी यांचा सत्याहत्तर हजार पाचशे सव्वीस मतांनी पराभव केला. या निवडणुकीत अशोक नेते यांना पाच लाख एकोणीस हजार नऊशे अडुसष्ट मतं मिळाली होती, तर उसेंडी यांना चार लाख बेचाळीस हजार चारशे बेचाळीस मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसला काँग्रेसच्या पराभवाला वंचित फॅक्टर देखील कारणीभूत ठरला. वंचितच्या रमेश कुमार गजबे यांनी एक लाख अकरा हजार चारशे अडुसष्ट मतं घेत तिसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती. आता पाहूया चौथा पॉईंट. या पॉईंटमधून आपण सध्याचं लोकसभा मतदारसंघातलं गटातटाचं समीकरण आणि त्यांची ताकद समजून घेणार आहोत. तर गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस आणि भाजपा असे दोनच पक्ष प्रभावी राहिलेले आहेत. या मतदारसंघात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची वैयक्तिक ताकद आहे. याशिवाय काँग्रेस आणि भाजपात पक्षांतर्गत असणारे गटतट आणि एकमेकांसोबत न जुळणारं राजकारण हे देखील तितकंच प्रभावी असलेलं दिसून येतं. गडचिरोली लोकसभेतला पहिला विधानसभा मतदारसंघ म्हणजे आमगाव. आमगाव हा अनुसूचित जमातींसाठी राखीव असून हा गोंदिया जिल्ह्यात येतो. काँग्रेसचे सहासराम कोरोटे हे येथील विद्यमान आमदार आहेत, तर भाजपचे संजय पुरम हे प्रमुख विरोधक आहेत. या व्यतिरिक्त काँग्रेसचे नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांचे पक्षांतर्गत दोन गट देखील इथं सक्रिय आहेत. याशिवाय भाजपचे परिणय फुके यांची देखील वैयक्तिक ताकदही या मतदारसंघात आढळते. या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत अशोक नेते यांना चौऱ्याण्णव हजार सहाशे तीस मतं मिळाली होती, तर नामदेव उसेंडी यांना शहात्तर हजार एकशे नऊ मतं मिळाली होती. इथून भाजपच्या अशोक नेतेंना अठरा हजार पाचशे एकवीस मतांचं लीड मिळालं होतं. गडचिरोली लोकसभेतला दुसरा विधानसभा मतदारसंघ म्हणजे आरमोरी.
आरमोरी हा देखील अनुसूचित जमातींसाठी राखीव आहे. या मतदारसंघात भाजपचे कृष्णा गजबे विद्यमान आमदार आहेत. ते सलग दोन टर्म इथून निवडून आलेले आहेत. या मतदारसंघात काँग्रेसचे आनंदराव गेडाम हे प्रमुख विरोधक आहेत. त्यांनी दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये सलग दोन वेळा इथून निवडणूक जिंकली होती. तर या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत अशोक नेते यांना एकोणनव्वद हजार पाचशे अकरा मतं मिळाली होती, तर उसेंडी यांना बहात्तर हजार तीनशे एकोणसत्तर मतं मिळाली होती. इथून अशोक नेते यांना सतरा हजार एकशे बेचाळीस मतांचं लीड मिळालं होतं. आता पुढचा मतदारसंघ म्हणजे अहेरी. अहेरी हा देखील अनुसूचित जमातींसाठी राखीव मतदारसंघ असून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे धर्मराव बाबा आत्राम येथून विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघात त्यांचे पुतणे आणि भाजपचे नेते अमरीश आत्राम हे प्रमुख विरोधक आहेत. आता हे दोन्ही नेते महायुतीचा भाग आहेत, पण काका पुतण्यांमधील दरी अजून देखील कमी झालेली नाहीये. या मतदारसंघात आलटून पालटून आत्राम कुटुंबाची सत्ता असते. या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत अशोक नेते यांना त्रेसष्ट हजार नऊशे आठ मतं मिळाली होती, तर उसेंडी यांना सत्तर हजार एकशे बेचाळीस मतं मिळाली होती. इथून उसेंडी यांना सहा हजार दोनशे चौतीस मतांचं लीड मिळालं होतं. यानंतर चौथा विधानसभा मतदारसंघ म्हणजे गडचिरोली. गडचिरोली हा देखील अनुसूचित जमातींसाठी राखीव विधानसभा मतदारसंघ आहे. भाजपचे देवराव होळी हे इथून विद्यमान आमदार आहेत. काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले नामदेव उसेंडी हे त्यांचे प्रमुख विरोधक आहेत. होळी हे मागील दोन टर्मपासून इथून निवडून येत आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी संभाव्य उमेदवार म्हणून भाजपकडून देवराव होळी यांचं देखील नाव चर्चेत होतं. या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत अशोक नेते यांना एक लाख दोन हजार नऊशे बेचाळीस मतं मिळाली होती, तर उसेंडी यांना एकोणऐंशी हजार दोनशे तीन मतं मिळाली होती. इथून अशोक नेते यांना तेवीस हजार सातशे एकोणचाळीस मतांचं लीड मिळालं होतं. पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे ब्रह्मपुरी. ब्रह्मपुरी हा चंद्रपूर जिल्ह्यात येतो. इथून काँग्रेसचे विजय वडेट्टीवार हे विद्यमान आमदार आहेत, तर भाजपचे अतुल देशकर येथील प्रमुख विरोधक आहेत. या मतदारसंघात वडेट्टीवार यांचं वर्चस्व असलं तरी देशकर यांचंही मतदारसंघात वैयक्तिक ताकद आहे. तसंच त्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा देखील पाठिंबा आहे. दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये सलग दोन वेळा इथून अतुल देशकर निवडून आले होते. या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत अशोक नेते यांना एकोणनव्वद हजार तीनशे एकसष्ट मतं मिळाली होती, तर उसेंडी यांना शहात्तर हजार आठशे एकोणपन्नास मतं मिळाली होती. इथून अशोक नेते यांना बारा हजार पाचशे बारा मतांची आघाडी मिळाली होती. गडचिरोली लोकसभा मतदारसंघातला शेवटचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे चिमूर. चिमूर हा देखील चंद्रपूर जिल्ह्यात येतो. इथं भाजपचे बंटी भांगडिया हे विद्यमान आमदार आहेत, तर काँग्रेसचे सतीश वारुजकर हे त्यांचे प्रमुख विरोधक आहेत. चिमूरमध्ये बंटी भांगडिया हे आमदार जरी असले तरी त्यांचा मूळ पिंड राजकारणाचा नाहीये. ते चंद्रपूर जिल्ह्यातील मोठे उद्योजक आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अशा सगळ्यांच्याच जवळचे ते नेते आहेत. या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत अशोक नेते यांना सत्याहत्तर हजार तीनशे सत्तर मतं मिळाली होती, तर उसेंडी यांना पासष्ट हजार सातशे चौदा मतं मिळाली होती. इथून अशोक नेते यांना अकरा हजार सहाशे छप्पन्न मतांचं लीड मिळालं होतं. आता थोडक्यात सांगायचं झालं तर सहापैकी पाच विधानसभा मतदारसंघात भाजपच्या अशोक नेते यांनी लीड घेतलं होतं, तर अहेरी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या नामदेव उसेंडी यांना आघाडी मिळाली होती. आता बोलूयात सर्वात शेवटच्या पाचव्या पॉईंटबद्दल. सध्याची राजकीय समीकरणं काय सांगतात?
तर गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे अशोक नेते आणि काँग्रेसचे डॉक्टर नामदेव किरसान यांच्यातच दुरंगी लढत होणार आहे. अशोक नेते हे इथून सलग दोन टर्मचे खासदार आहेत. त्यांना पक्षानं पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. तर काँग्रेसनं इथून उच्च शिक्षित आणि प्रशासकीय सेवेचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या नामदेव किरसान यांना तिकीट दिलंय. त्यामुळे एकीकडे खासदारकीचा अनुभव तर दुसरीकडे प्रशासकीय सेवेचे अनुभव असलेल्या दोन उमेदवारांमध्ये लढत होणार आहे. नामदेव किरसान यांना निवडणुकीचा अनुभव नसला तरी मागील काही वर्ष त्यांनी गडचिरोली जिल्ह्यात विविध सामाजिक कामं केलेली आहेत. इथून काँग्रेसनं किरसान यांना उमेदवारी देऊन अशोक नेतेंसमोर तगडं आव्हान निर्माण केलंय. किरसान यांचं मतदारसंघातील काम आणि त्यांचा जनसंपर्क पाहता ही लढाई अशोक नेते यांच्यासाठी नक्कीच सोपी असणार नाहीये. अशोक नेते हे मागील पस्तीस वर्षापासून गडचिरोलीच्या राजकारणात सक्रिय आहेत. ते आपल्या कुटुंबातील पहिल्या पिढीचे राजकारणी आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते भाजपचं काम करतायत. त्यांनी तालुका अध्यक्षपदापासून पक्षांतर्गत विविध जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत. पक्षाशी एकनिष्ठ राहत त्यांनी खानावळ चालकापासून खासदारकीपर्यंत झेप घेतलेली आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांनी गडचिरोलीतून पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक जिंकत विधानभवनात पाऊल ठेवलं होतं. त्यानंतर दोन हजार चारमध्ये देखील ते पुन्हा एकदा निवडून आले. पुढे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची लोकसभा लढवत ते सलग दोन वेळा खासदार झाले. पण दोन हजार चोवीसची निवडणूक त्यांच्यासाठी सोपी असणार नाहीये. काँग्रेसनं नामदेव किरसान यांच्या रूपात उच्च शिक्षित आणि तळागाळापर्यंत जनसंपर्क असलेला चेहरा मैदानात उतरवलाय. डॉक्टर किरसान यांनी अठरा वर्ष प्रशासकीय सेवेत घालवली असली तरी त्यांचा मूळ पिंड समाजकारणाचा राहिलेला आहे. ते उत्पादन शुल्क विभागात उपायुक्त होते. क्लास वनचं पद असताना देखील त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि राजकारणात प्रवेश केला. या काळात त्यांनी राजकारणातून उत्तम समाजकारण करता येतं हे दाखवून दिलंय. गडचिरोली जिल्ह्यातील जवळपास दीड हजार गावात जाऊन त्यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची फळी उभी केली आहे. त्यांनी समाजाच्या हिताला नेहमीच प्राधान्य दिलंय. गडचिरोली जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं त्यांनी ब्ल्यू प्रिंट देखील तयार केली आहे. उच्च दर्जाचं शिक्षण, अत्याधुनिक आरोग्य सुविधा, महिला सशक्तीकरण, रोजगार, उद्योग अशा अनेक बाबींवर त्यांनी जिल्ह्यात मोठं काम केलंय. एकीकडं सुरजागड, कोनसरी यासारखे प्रकल्प होत असताना या ठिकाणची जल, जंगल, जमीन सुरक्षित राहिली पाहिजे अशी देखील भूमिका त्यांनी घेतलेली आहे. नामदेव किरसान शिक्षणाप्रती अत्यंत जागरूक आहेत. त्यांनी M Com, M Phil, M A, L L M अशा पदव्यांसह गांधी विचारधारा व मॅनेजमेंट बिझनेस या दोन विषयात पी एच डी देखील घेतलेली आहे. तसंच आदिवासींच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण किती महत्त्वाचं आहे हे सांगत त्यांनी अतिदुर्गम भागातील गावागावात जनजागृती केली आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत राज्य शासनानं त्यांना आदिवासी सेवक पुरस्कार देखील दिलेला आहे. एकूणच काय तर कोणत्याही पदावर नसताना किरसान यांनी केलेलं काम पाहता ते अशोक नेते यांना चांगली टक्कर देऊ शकतात असं बोललं जात आहे. याशिवाय विजय वडेट्टीवार आणि धर्मराव बाबा आत्राम यांची देखील भूमिका या मतदारसंघात महत्त्वाची ठरणार आहे. किरसान हे विजय वडेट्टीवार यांचे निकटवर्तीय मानले जातात. याशिवाय यावेळी त्यांना उमेदवारी मिळवून देण्यात देखील त्यांचाच हात होता असं बोललं जातं.
तसंच महायुतीकडून धर्मराव बाबा आत्राम लोकसभेसाठी इच्छुक होते, पण ही जागा भाजपला सुटल्यानं इथून Ashok Nete यांना तिकीट मिळालं. त्यामुळं आत्राम नाराज असल्याची देखील चर्चा आहे. म्हणून ते लोकसभा निवडणुकीत काय भूमिका घेणार ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे. याशिवाय गेल्यावेळी लोकसभेला उभे असलेले नामदेव उसेंडी यांना तिकीट मिळालं नसल्यामुळं त्यांनी नाराज होऊन राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळं किरसान यांच्यासाठी ही लढाई नक्कीच सोपी नसणार आहे. तर हे होतं गडचिरोली लोकसभेचं राजकारण. इथून कोण बाजी मारू शकतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि पाच पॉईंटमध्ये लोकसभा हा आमचा विशेष भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.